अरे काल अं, मुरमुऱ्याचे तो चिवडा बनिला, पण अजून तुला काय येतं का मुरमुऱ्याचा बनिता?
आता लाडू करायचे. आम्ही एकाच लाडू खात होतो, ती एक रुपयाला एक घेऊन आणि ते खात खात वाटाने जायचो. आज आपल्याला ते लाडू करायचे खायला.
ते येते का बनिता तुला?
हा.
बरं, दे बरं बनवून.
बनिते. आता चुलीला जा लाकडं घालते. आज चूल तय- तयार केली. आता कढई तापायला होती. आता बघा, अं, वाटी तूप आहे, वाटीभर गुळ आहे आणि इलायची एवढी टाकायची. तूप हे आपल्या घरचं, हे तापायला टाकायचं. मुरमुरे टाकायचे असे गरम करून लगेच खाली घ्यायचे आणि लाडू बनायचे. आता उलटे पालथे करायचे असे. खाली उतरायचे. आता आता त्याचे लाडू बर गरम गरमच बांधावं लागत. अरे, आमच्या राजात आम्ही करून खात होतो, तर आता भेटत नाही. तर पण आता आपल्याला खायला केलेत घरी. तुम्हाला जर पटत असले तर असे लाडू परत तुम्ही क- बनवून खा.